सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये भ्याड हल्ला करणाऱ्या संविधान विरोधी राकेश किशोर या वकिलाचा प्रयत्न हा अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी घटना असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अमरावती येथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास वंदन करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी यांच्या मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लॉर्ड बुद्ध टीव्ही महिला संघ अमरावती, आंबेडकरी महिला संघटन अमरावती, सावित्रीबाई फुले महिला मंडळ अर्जुननगर, रमाई महिला मंडळ भीम टेकडी परिसर अमरावती, सद्धम्म भजनी महिला मंडळ मार्डी रोड अमरावती, महाबोधी महिला मंडळ सबनीस प्लॉट अमरावती यांच्याद्वारे निवेदन देण्यात आले.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. तसेच सावित्रीबाई फुले महिला मंडळ अर्जुननगर आणि भीमटेकडी ग्रुप, रमाई ग्रुप, सावित्री ग्रुप, बोधिसत्व ग्रुप हे सर्व ग्रुपनी आम्ही इथे आलेलो आहोत. यासाठी आलेलो आहोत, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषणजी गवई सर यांच्यावर बूट फेकून निषेध हल्ला करण्यात आला. त्यासाठी आम्ही निषेध म्हणून इथे सर्व महिला इथे आलेलो आहोत. महिलांचा आक्रोश आहे. इथे एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा त्यांच्यावर एक नीच माणूस, एक सडलेल्या बुद्धीचा विकृत माणूस हा जो असं कृत्य करू शकते, तर मोठे म्हणजे आमच्यासारख्यांचं, लहान माणसाचं काहीच केव्हा नाही. कारण हा देश, हा भारत देश समता, स्वातंत्र्य, बंधुत्व याच्यावर चालत असलेला पाहिजे. हा अपमान नुसता भूषणजी गवई सरांचा नसून हा भारतीय संविधानाचा आहे, हा संविधानाच्या विचाराचा आहे. राकेश किशोर यांना सक्त सजा झाली पाहिजे असं आम्हाला वाटते आहे. कारण की असं म्हणजे एकदम सर्वोच्च न्यायालयात यांच्यावर बूटफेक हल्ला केलेला आहे, हा निर्लज्जपणाचा आहे. म्हणजे असं कृत्य, नीच कृत्य कोणीही करू शकत नाही असं आमचं म्हणणं आहे. यापुढे असा धोका आहे की त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, त्यांच्यावर जो हे कृत्य केलेलं आहे, असंच कोणावरही पण पुढे होण्याची शक्यता आहे. यासाठी आम्ही एवढ्या मॉबनी इथे महिला संघटनेनी आम्ही इथे जुळलेलो आहोत.
मनी समता बौद्ध महिला मंडळ, अमर छत्रसाल नगर. तर आम्ही इथे कलेक्टर ऑफिसमध्ये आंबेडकरी महिला संघटन इथे आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलो की घटना अशी आहे की आमचे जे गवई साहेब आहेत त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याबद्दल आम्ही या सर्व महिला इथे आलेला आहोत. हा जो हल्ला केलेला आहे या मनुवादी जो आमचे आहे तो हल्ला विचाराचा जो माणूस आहे या जस्टिसवर स्थापित केलेला आहे, तर त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व महिला इथे आलेल्या आहोत. आज झाली पाहिजे असं आमच्या या महिलांतर्फे आम्ही अशी आयुक्त साहेबांना विनंती करीत आहे आणि सर्वांना निषेध करत आहे. या
बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष आणि आज आम्ही जे इथं कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो, आंबेडकरी महिला त्याच्यात सगळ्या सहभागी आहेत. या निवेदनाचा उद्देशच आमचा एक आहे की ज्या सर्वोच्च पदावर जो आज हा हल्ला झाला आहे आणि अतिशय निंदनीय हल्ला झालेला आहे, हे रस्त्यावरले लोकांचं काम आहे बूट फेकणं. मला तर विचार पडला की एक वकील, स्वतःना वकील म्हणणारे लोक जर हे बूट फेकायला लागले तर याच्यावरून यांच्या मानसिकतेची कीव यायला लागली आणि लोकशाही ही धोक्यात आलेली आहे. संविधानाला आणि यांची जी ही मानसिकता आहे हे देशासाठी अत्यंत घातक आहे. या घातकमध्ये सर्व देशाचा नाश होणार आहे आणि या महिलांनी हा निर्धार केलेला आहे की हे असे जिथं जिथं कंटक कार्य करतील तिथं तिथं आम्ही निषेध करणार आहोत. आणि या निंदनीय गोष्टीचा लागलेली गोष्ट आहे या देशामध्ये असेल, त्यामुळे असे कृत्य देशाचा हा फार मोठ्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी त्यांना त्यांच्या संस्कृतीचं प्रतीक त्यांनी दाखवलं की आंबेडकरी संस्कृती काय आहे, हे हा विचार जपण्यासाठी आम्ही सगळ्या
Kazi strongly condemned the attack on our judiciary and Mr. Gavai. He is a man of great wisdom and law. We are with the people of democratic India. We follow constitution of our India and judiciary. In a judiciary, you are throwing shoe on a person, and that is also our Lord Chief Justice of India. We strongly condemn together. We live in a democratic India and we are with democracy for the people, by the people and to the people. Thank you.